तर मंडळी, पंढरीची वारी आली की फक्त महाराष्ट्रातूनच नाही तर अखंड हिंदुस्थानाच्या कानाकोपऱ्यातून वारकरी संप्रदाय असेल किंवा विठ्ठलाचे भक्त असेल तर हे सर्वच पंढरपूरसाठी रवाना होतात. तर सर्वात आधी ते चंद्रभागेमध्ये स्नान करतात आणि त्यानंतरच विठ्ठलाचं दर्शन घेतात. पण खरंच इतके महत्व का आहे चंद्रभागेला? चंद्रभागेला इतके वरदान कोणी दिले आणि चंद्रभागेला चंद्रभागाच का म्हणतात? तर सर्वच आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. तर नमस्कार, मी प्रमोद आणि तुम्ही बघत आहात Pramod Pawar Creation. बांधवांनो, आपली छोटी बहीण आपल्या थोरल्या भावाला खांद्यावरती घेऊन सर्वात आधी चंद्रभागेचं स्नान करते, मगच पांडुरंगाचं दर्शन घेते. तर त्याचप्रमाणे चंद्रभागामाईचं जे वर्णन आहे ते श्रीमद भागवत कथेच्या 16व्या अध्यायामध्ये भागीरथी असे करण्यात आले आहे. एवढंच नाही तर महाभारतामध्ये भीष्म पर्वामध्ये देखील अतिशय छान वर्णन करण्यात आले आहे. तर एक त्रिपुरासूर नावाचा एक मोठा महाभयंकर राक्षस होता आणि त्या राक्षसाने अनेक देवी देवतांची सेवा करून तपश्चर्या करून त्याने ताकद प्राप्त केलेली होती आणि त्याच ताकदीच्या जोरावरती तो साधू संतांना आणि त्रैलोक्याला त्रास देऊ लागला. त्यानंतर अनेक देवी देवतांनी प्रार्थना केली देवाधिदेव महादेवांना, हा त्रिपुरा नावाचा जो राक्षस आहे तो त्रास देऊ लागला. तर हीच प्रार्थना श्री देवाधिदेव महादेवांनी ऐकली आणि त्याच वेळी महादेवांनी निर्णय घेतला की आता ह्या राक्षसाला संपवायचं. तर त्यासाठी महादेवांनी त्यांचा एक पाय नंदेश्वरावरती आणि दुसरा पाय जमिनीवरती आणि त्याचप्रमाणे त्यांनी त्या त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाची भयंकर महायुद्ध केले. आणि महायुद्ध करताना असंही सांगितलं जात आहे की महादेवांना युद्ध करताना जो घाम आलेला होता, घामामधनं त्या नदीचा उगम झालेला होता आणि हा नदीचा संपूर्ण जो प्रवाह पाहून पंढरपूरवासी अत्यंत आनंदित झाले. आणि त्यानंतर अतिशय अजूनही खूप सारा काही रहस्यमय इतिहास यामागे दडलेला आहे. पण आपण ज्याप्रमाणे ही कथा सांगितली त्याच रहस्यमय कथेच्या आधारावरती ज्या चंद्रभागा नदीला अतिशय छान प्रमाणे स्वरूप प्राप्त होते आणि तेथे स्नान केल्याच्या नंतर सर्व पापे धुतली जातात. त्यामुळे सर्वच वारकरी असेल, विठ्ठलांचे भक्त असेल, ते सर्वात आधी चंद्रभागामाईमध्ये स्नान करताच मगच विठ्ठलाच्या दर्शनासाठी म्हणजेच पांडुरंगाच्या दर्शनासाठी रवाना होतात. आणि अशाच धार्मिक रहस्यमय व्हिडिओ कथा ऐकण्यासाठी आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.